अहिल्यानगर जिल्ह्यातील स्थानीय गुन्हे शाखेने 12 चेन स्नॅचिंग गुन्ह्यात सामील असलेल्या 4 जणांच्या सराईत टोळीचा पर्दाफाश केला आहे. पोलिसांनी 11,84,320 रुपये किमतीचे 156.87 ग्रॅम सोने आणि गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल जप्त केली आहे. याबाबतचे सविस्तर वृत्त असे की दिनांक 20 मार्च 2025 रोजी शिर्डी येथे एका महिलेची सोन्याची चेन हिसकावण्यात आली होती. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने police निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू केला होता. या तपासात गुन्ह्यातील आरोपींचा police कसून शोध घेत होती. यात 29 मार्च 2025 रोजी शिर्डी परिसरात सदर गुन्ह्यातील आरोपी असल्याची गुप्त माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचून आरोपींना अटक केली. यात आरोपी नामे सोमनाथ मधुकर चोबे, वयवर्ष 39, राहणार अशोकनगर श्रीरामपूर व अक्षय हिराचंद त्रिभुवन, वयवर्ष 23, राहणार लाडगाव चौफुली वैजापूर, अनुप उर्फ चिंग्या गोंडाजी चव्हाण, वयवर्ष 36, राहणार माळीसागर वैजापूर आणि संतोष मसुमगर, वयवर्ष 36, राहणार बेलापूर रोड श्रीरामपूर अशा 4 आरोपींना पोलिसांनी अटक केली असता चौकशी अंते वरील चारही आरोपींनी संगतमताने शिर्डी, संगमनेर, अहिल्यानगर आणि श्रीरामपूर येथे चैन स्नॅचिंगचे गुन्हे केल्याची कबुली दिली आहे. त्याचबरोबर चोरी गेलेले सोने त्यांनी महेश अरुण उदावंत राहणार गंगापूर, गुणवंत चंद्रकांत दाभाडे राहणार कोळपेवाडी kopargaon आणि विजय अशोक दाभाडे राहणार महालगाव वैजापूर या सोनारांना विकल्याचे सांगितले असता पोलिसांनी वरील सोनारांकडून त्यांच्या ताब्यातील 156.87 ग्रॅमचे अंदाजे 11,04,320 रुपया किमतीचे सोन्याचे दागिने आणि 80,000 रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेली मोटरसायकल असा एकूण 11,84,320 रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदरची कारवाई ही शिर्डीचे उपविभागीय police अधिकारी शिरीष वमणे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक दिनेश आहेर आणि त्यांच्या पथकाने केली असून याबाबतचा सखोल तपास police करत आहेत.
अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये शिर्डी, संगमनेर, श्रीरामपूर या भागात आणि अहिल्यानगर शहरामध्ये या वर्षामध्ये चेन स्नॅचिंगच्या बऱ्याचशा घटना घडल्या होत्या. सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे police अधीक्षक श्री राकेशजी ओला सर यांनी सातत्याने सदर आरोपी अटक करण्यासंबंधी स्थानिक गुन्हे शाखेला आदेश दिले होते. त्याप्रमाणे PSI Salgure आणि त्यांच्या पथकाचा सतत शोध चालू असताना आज रेकॉर्डवरील गुन्हेगार सोमनाथ चोबे व अक्षय त्रिभुवन दोघेही राहणार श्रीरामपूर यांना ताब्यात घेतले आहे. त्याच्यासोबतच त्यांनी अजून त्यांचे दोन साथीदार यांना पण आपल्या पथकाने ताब्यात घेतलेला आहे. या आरोपितांनी जिल्ह्यात केलेल्या एकूण 13 चेन स्नॅचिंगच्या घटना या आरोपितांकडून उघडकीस आलेल्या आहेत. आरोपितांकडून एकूण 15 तोळे सोनं किमती साधारण 11,76,000 रुपयाचं हस्तगत करण्यात आलेलं आहे.
माझं गाव चॅनलसाठी स्वप्नील कोपरे, kopargaon.